अगोदर या अगोदरच्या मॅचमध्ये आवाज ऐकला तर सूरज जाधव मराठेवाडी एका मॅचमध्ये खूप चांगलं समालोचन त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. तर मॅचला या ठिकाणी सुरुवात होते. पहिल्या कृपया शांतता राखा. व्यासपीठावरती जे खेळाडू आहेत त्यांना विनंती असेल आपण शांतता राखा. डॉट बॉल आलाय, चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. सुरुवातीचे दोन चेंडू मात्र खूप चांगले आपल्याला पाहायला मिळाले. कोणती धाव मात्र इथे घेतली जात नाही. अमर मराठे आणि सोन्या मराठे ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. यावेळेस खडे खडे लगावला, सोन्या मराठेची ताकद नजाकत पाहायला मिळते. बॉल जाईल सीमारेषा पार, सोन्याच्या बाटमधून हा येतोय षटकार. तर गोलंदाजीवरती शंकर आपल्याला पाहायला मिळतोय आणि शंकरच्या गोलंदाजीवरती मात्र सोन्याचं आक्रमण इथे पाहायला मिळालं. पहिला बॉल डॉट बॉल आला, त्यानंतर मात्र षटकार इथे पाहायला मिळतोय. यावेळेस का एकदा पुन्हा एकदा पाहायला मिळतोय सोन्या मराठेच्या बॅटमधून फक्त बॉलला दिशा दिले, फ्लिक केलंय, मनगटातील ताकद पाहायला मिळाले. बॅक टू बॅक दुसरा हल्ला बोल सोन्याच्या बॅटमधून षटकार. लाजवाब बॅटिंग, तोडफोड कार्यक्रम इथे पाहायला मिळते सोन्या मराठेच्या माध्यमातून. बॅक टू बॅक दुसरा षटकार, फक्त फ्लिक केलं, अगदी मनगटातील ताकदीचा वापर मात्र इथे करत असताना सोन्याच्या बॅटमधून षटकार आलाय. यावेळेस समोरच्या दिशेत फटका केला, एक सिंगल आले. सिंगलच्या साह्याने धावसंख्या तेरा या आकड्यावरती, तेरा धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. त्याचबरोबर बत्तीस शिराळा स्पोर्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष सुनील पाटील नाना यांचं शुभागमन दादा चषक या स्पर्धेच्या माध्यमातून झाले. त्यांचं मनाच्या अंतकरणापासून सहर्ष असं स्वागत, स्वागतम सुस्वागतम. सुनील पाटील नाना उपाध्यक्ष बत्तीस शिराळा स्पोर्ट असोसिएशन, सातत्याने अगदी या असोसिएशनसाठी खूप मेहनत आणि आज त्यांची उपस्थिती या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते.
अगदी या बॉलवरती फटका फसला होता अमर मराठेचा. वाटलं होतं कुठेतरी अमर मराठे बाद होतो की काय, परंतु कॅच मात्र कॅरी करू शकला नाही गोलंदाज शंकर. आणि दोन धावा तिथे आल्या. दोन धावेनंतर टीमची धावसंख्या पंधरा या आकड्यावरती, पंधरा धावा. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. यावेळेस पहा पहिल्याच बॉलवरती मिड विकेट रिझनला क्लिअर करणारा सोन्या मराठेच्या बॅटमधून येते दर्जेदार चौकार. काय बॅटिंग अफलातून. आजच्या दिवसामध्ये मात्र सोन्याची बॅटिंग बरसले. चौकार आलाय. चौकारानंतर धाव हॅलो एकोणीस या आकड्यावरती एकोणीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. बॉलर नेम, बॉलरचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. यावेळेस पहा काऊ कॉर्नरला चांगला फटका केलाय. सागर आले गोलंदाजीसाठी. सागरच्या गोलंदाजीवरती मात्र हल्ला बॉल. इथे क्रिकेटमध्ये फुटबॉल आपल्याला पाहायला मिळाला. अगदी हाताने बॉल अडवणं सहज शक्य नव्हतं, परंतु तिथे मात्र पायानं अडवण्याचा प्रयत्न यशस्वी राहिला. तीन धावा तिथे घेतल्या गेल्या. धावसंख्या बावीस या आकड्यावरती. वन शॉट, दोनच धावा. एकवीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. अगदी पंचांचं पंचांचं कौतुक करावं लागेल. विजय जाधव त्याचबरोबर हालशेर काळोखे. अगदी चांगली नजर आपल्याला पाहायला मिळते आणि याचमुळे एक एक धाव. यावेळेस पहा दांडी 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 गुल. फलंदाज अमर मराठे महत्वाचे विकेट इथे घेतले गोलंदाज सागर याने. काय गोलंदाजी, अगदी स्वीप शॉट खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु गोलंदाजाने अगोदरच हेरलं होतं. खोल टप्प्याचा चेंडू हाताळला, यॉर्कर पद्धतीचा बॉल हाताळला आणि फलंदाज अमर मराठे यांना मात्र परतीचा इशारा. अमर मराठे अगदी स्वस्तामध्ये माघारी परतताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि यानंतरची मॅच टीम वाघमारेवाडी आणि टीम आंबेवाडी, वाघमारेवाडी आणि आंबेवाडी अशी मॅच आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पहा बॅकफुटला गेले, पंच केलाय, क्षेत्ररक्षक बॉलपर्यंत पोहोचतील तोपर्यंत मात्र एकच सिंगल. आता मात्र जास्तीत जास्त इथे सोन्या मराठेला या शेवटच्या षटकामध्ये जास्तीत जास्त फेस करावे लागतील बॉल, कारण की सोन्याच्या बॅटमध्ये ती ताकद आहे, फटक्यामध्ये नजाकत आपल्याला पाहायला मिळते. आणि आतापर्यंत धावसंख्या एकवीस बावीस या आकड्यावरती. यावेळेस पहा चांगला फटका केलाय, फटका दर्जेदार सोन्या मराठेच्या बॅटमधून आणखीन एक पॉवरफुल वन बाउंड चेंडू होईल फरार, मिळतील धावा चार चौकार. काय बॅटिंग, एका बाजूने एक हाती किल्ला लढवताना इथे पाहायला मिळते सोन्या मराठे. अप्रतिम खेळ साकारलाय, आपल्या नावाला साजेशी खेळे, आपल्या नाव लौकिकाला साजेशी बॅटिंग इथे आपल्याला पाहायला मिळते. सव्वीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. शेवटचं षटक. यावेळेस पहा खोल टप्प्याचा बॉल ऑन साईडला इथे टोलोला एक धाव आले, दुसऱ्या धावेचा इथे वेगाने प्रयत्न केला जातोय, दोन धावा आल्या. इथे पहा काय घडलं जातं, तीन धावा आल्या आणि चौथ्या धावेच्या प्रयत्नामध्ये मात्र फलंदाज बाद झाला. परंतु पहा अगदी तिसरी धाव ज्या पद्धतीने चतुर चालाकीने घेतली सोन्या मराठेने, अगदी या गोलंदाजाला माहित नव्हतं, शांततेमध्ये धावत आला आणि या चौथी धाव देखील इथे घेण्याच्या प्रयत्नामध्ये फलंदाज बाद झालाय. आंबेवाडी आणि वाघमारेवाडी, आंबेवाडी आणि वाघमारेवाडी टॉससाठी या ही मॅच जशी संपेल तशानंतर लगेचच आपली मॅच आहे आंबेवाडी आणि वाघमारेवाडी. एकोणतीस धावा आणि तीस धावांची गरज जिंकण्यासाठी या टीम वाघमारेवाडी आणि टीम आंबेवाडी दोन्ही टीमचे कॅप्टन आपल्याला विनंती असेल टॉससाठी या, वेळ जास्त घेऊ नका. आंबेवाडी आंबेवाडी टीम कॅप्टन या लगेचच टॉससाठी. संतोष बाष्टे यांच्या शुभ हस्ते या मॅचचा टॉस केला जाईल. वाघमारेवाडी विरुद्ध आंबेवाडी अशी मॅच आपल्याला पाहायला मिळेल. संतोष बाष्टे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केला जाते टॉस. टॉस इथे जिंकला टीम वाघमारेवाडी.
बारा चेंडू आणि तीस धावांची जिंकण्यासाठी ती गरज आपल्याला पाहायला मिळेल टीम शिवसंघर्ष स्पोर्ट खराळे या टीमला. दुसऱ्या फेरीतील लढत आणि मानेवाडी संघ जर पाहिलं तर एका बाजूला दोन सामने जिंकलाय, तिसऱ्या फेरीत दाखल झाला. इथे मानेवाडीच्या विरोधात कोण लढणार? तर पहिल्या मॅचचा सामनावीराचा किताब या ठिकाणी दिला जातोय पनुमरे वारुण विरुद्ध पनुमरे वारुण विरुद्ध शिवदत्त स्पोर्ट सावंतवाडी या दोन संघामधील हा सामना आणि तो सामना मात्र जिंकला होता टीम शिवदत्त स्पोर्ट सावंतवाडी. विजय यांच्या टीमनं यावेळेस पहा चांगली गोलंदाजी, टप्पा पडल्यानंतर जर पाहिलं तर अतिशय वेगवान चेंडू हाताळला अमर मराठेने एक इकॉनॉमिकल षटक पहिल्या मॅचमध्ये हाताळलं होतं. पहिल्या मॅचमध्ये फक्त सहा रन खर्च केल्या होत्या अमर मराठेने. कृपया व्यासपीठावरती जे खेळाडू आहेत त्यांना विनंती असेल कृपया शांतता राखा. व्यासपीठावरती जे संपूर्ण खेळाडू या ठिकाणी बसले त्यांना विनंती असेल की आपण सर्वांनी शांततेचं सहकार्य करा. आतापर्यंत चांगली बॅटिंग आपल्याला, चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. अमर मराठे काय गोलंदाजी, लाजवाब गोलंदाजी. सुरुवातीचे तीन चेंडू मात्र निर्धाव पद्धतीनं
दोन का मग तीन झाला. तीन झालं तुझं, तुमचं लक्ष नाही.
आतापर्यंत. यावेळेस पहा विकेट किपर मात्र चार बॉलवरती मात्र कोणती धाव इथे घेताना पाहायला मिळत नाही. टीम शिवसंघर्ष स्पोर्ट खराळे चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते आणि रसल यांना सामनावीराचा किताब या ठिकाणी बहाल करण्यात येतोय. पहिल्या सामन्यामध्ये चांगली बॅटिंग त्यांची पाहिली आणि योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण या टीमला मात्र पराभूत केलं. वाईट बॉलचा इशारा, एक्स्ट्रा रन आले. यावेळेस चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. अमर मराठे नावाला साजेशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते.
यावेळेस पहा चांगला फटका आलाय. शेवटच्या बॉलवरती करारा जवाब. Straight down the ground, ball सीमारेषा पार. पहिल्या षटकाचा इथे खेळ संपलाय. षटक समाप्तीचा इशारा पंच विजय जाधव सरांचा आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या सात या आकड्यावरती. पहिलं षटक संपलंय, सात धावा. आता सहा बॉल मध्ये तेवीस धावांची गरज. गोलंदाजीवरती शंकर मराठे. तर पराभूत संघाला विनंती असेल की आपण शांततेचं सहकार्य करा. अगदी व्यासपीठावरती या वेळेस समोरच्या दिशेत फटका केलाय. जसे शंकर मराठे गोलंदाजीला आले, अमर मराठेचं चांगलं क्षेत्ररक्षण, थोडंसं फंबलिंग जरूर पाहायला मिळालं, परंतु अचूक पैकी त्या एक धाव आले. आता सहा बॉलमध्ये बावीस धाव, पाच बॉलमध्ये बावीस धावांची गरज. सहा चेंडू तेवीस धावांची गरज असताना पहिल्या बॉलवरती चांगला फटका आला. इथे ऑन साईडला क्षेत्ररक्षक नाही, बॉल चालला गॅपमधून मिड विकेटचा क्षेत्ररक्षक तिथे डीपमध्ये चांगली फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. दोन धावा तिथे घेतल्या गेल्या. दोन धावेनंतर टीमची धावसंख्या दहा या आकड्यावरती, दहा रन धावफलकावरती. अजून देखील चार चेंडू आणि वीस धावांची गरज जिंकण्यासाठी. चार बॉल वीस धावा. मोठ्या फटक्याची अपेक्षा मात्र असेल टीम शिवसंघर्ष स्पोर्ट खराळे या टीमला. तीन बॉलवरती तीन मोठे स्ट्रोक खेळावे लागतील दोन्ही फलंदाजांना. इथे डॉट बॉल आलाय. आता तीन चेंडू आणि वीस धावांची गरज. रनआउटच्या स्वरूपात मात्र फलंदाज इथे बाद झालाय संदेश. संदेशला मात्र इथे लागेल. संदेश बाद झाला. आता नवीन फलंदाज अधिक मैदानाच्या आतमध्ये. कुठेतरी टीम शिवसंघर्ष स्पोर्ट खराळे या टीमनं चुकी केली. पहिल्या मॅचमध्ये शिवाजी यांची चांगली बॅटिंग, चांगली सुरुवात त्यांनी करून दिली होती आणि या दोन षटकाच्या मॅचमध्ये त्यांना कुठेतरी आघाडीला आणणं गरजेचं होतं, परंतु बदल केला नाही आणि त्याचा फटका मात्र इथे टीम शिवसंघर्ष स्पोर्ट खराळे या टीमला नक्कीच बसताना आपल्याला पाहायला मिळतो. कारण की जो खेळाडू चांगल्या लयमध्ये फलंदाजी करतोय त्याला कुठेतरी जास्तीत जास्त संधी मिळणं अपेक्षित होतं, परंतु या चुका मात्र टीम शिवसंघर्ष स्पोर्ट खराळे यांच्याकडून घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मात्र सामना संपूर्णपणे इथे झुकला जातोय team five star sport Marathewadi या टीमच्या बाजूने.
शंकरदादा मोहिते यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा इथे मात्र अतिरिक्त धाव काय घडलं जाते. खराब खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. नो प्लस या धावा आल्या तीन, टोटल चार धावा या बॉलवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. तब्बल चार धावा आणि फ्रीटची संधी. यावेळेस पहा चांगला फटका, क्षेत्ररक्षक आणि फ्रीटची संधी पंचांच्या देखील लक्षात नव्हतं. अगदी पंच विजय जाधव यांना कुठेतरी नाश्ता कुठेतरी कमी पडलाय. सकाळपासून संधी बघत होतो, अगदी पहा दिलगिरी व्यक्त केली, कारण की स्वतः नो बॉल दिला, त्यानंतर फ्री हिट होता, त्यांना देखील माहीत होता आणि फलंदाज देखील बाद त्यांनीच दिलाय. यावेळेस पहा सामना इथे संपलाय आणि हा सामना मात्र जिंकलाय team five star sport Marathewadi Karangoli या टीमनं. यानंतरची मॅच आंबेवाडी विरुद्ध वाघमारेवाडी या दोन बलाढ्य टीममध्ये यानंतरचा सामना पहिल्या सामन्यात सुरुवात होईल.